नमस्कार, मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या कांचन आफ्रे YouTube चॅनलवर. तर तुमच्या मनात असणाऱ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुम्ही हाती घेतलेल्या सर्व चांगल्या कामांना यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आजचा व्लॉग सुरू करूया. आज आम्ही जाणार आहोत तुंगारेश्वर टेम्पलमध्ये. तर बघूया सगळं तिकडे गेल्यानंतर कसं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता वाजलेले आहेत चार आणि आम्ही जाणार आहोत टू व्हीलरने. तर जाण्यासाठी किती वेळ लागतो याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
वसई ईस्ट रेल्वे स्टेशन पासून हे मंदिर जवळपास अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. तुंगारेश्वर शिवमंदिर वसईच्या निसर्गरम्य पर्वतांच्या कुशीत वसलेलं हे एक ठिकाण आहे. हे अतिशय निसर्गरम्य ठिकाण आहे. मंदिरामध्ये जात असताना रस्त्याच्या दुतर्फा असणारी हिरवीगार झाडी, वातावरणात असणारा गारवा अगदीच आपल्या मनाला भारावून टाकणारा आहे. श्रावण महिना, महाशिवरात्र, वर्षभरही लाखोंच्या संख्येने शिवभक्त इथे दर्शनासाठी येत असतात. तुंगारेश्वर धबधबा नाव ऐकूनच असाल. पावसाळ्यामध्ये तर इथे तुडुंब गर्दी बघायला मिळते आपल्याला. असं हे प्रेक्षकांच्या मनात वसलेलं तुंगारेश्वर ठिकाण आहे. चला तर सफर करूया आज आपण तुंगारेश्वर मंदिराची. आम्ही येऊन पोहोचलो आहे मंदिराच्या बाहेरील गेटकडे. गेटमधून आत आल्यानंतर डाव्या हातालाच हारा फुलांचा एक स्टॉल आहे. तुम्ही जर खूप लांबून आला असाल तर इथे जेवण करण्याची सुद्धा उत्तम सोय आहे. अगदीच लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा गार्डन आहे. थोडेसे पुढे चालत आलात की एक कमान आपल्याला दिसते. त्या कमानीमधून आतमध्ये शिवमंदिराचे दर्शन होते. पर्वतांच्या कुशीत वसलेलं हे शिवमंदिर आणि हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर.
तुंग नावाच्या राक्षसाचा भगवान शंकरांनी वध केल्याने या देवस्थानाला तुंगारेश्वर महादेव असे नाव पडले आहे असे सांगितले जाते. या देवस्थानाचा उल्लेख पुराण कथांमध्येही आढळून येतो. दर्शन घेऊन झाले आणि आता आम्ही निघालोय अशा ठिकाणी ज्याने लाखो प्रेक्षकांच्या मनामध्ये स्थान निर्माण केलंय. ते ठिकाण म्हणजेच तुंगारेश्वर धबधबा. फरक एवढाच आहे की आता थंडी आहे, पावसाळ्याचे दिवस नाहीये. पावसाळ्यामध्ये आपल्याला इथे खूप गर्दी बघायला मिळते. अजून पुढे पायऱ्या चढून गेल्यानंतर जागमाता मंदिर आपल्याला बघायला मिळते, पण त्याही अगोदर एक जलप्रवाह आहे जो अखंडित चालू असतो. वर्षभरही आपल्याला इथे पाणी बघायला मिळते. हा जलप्रवाह कधीही खंडित होत नाही. इथे आल्यानंतर खूप जास्त प्रमाणामध्ये माकड आपल्याला बघायला मिळत आहे, तर कृपया स्वतःही आणि बाळांनाही त्यांच्यापासून दूर ठेवा. माझा स्वतःचा अनुभव तुम्ही इथे बघतच आहात की मी फक्त असा हात फिरवायला गेली आणि तो धावून अंगावर यायला लागला. तर असं तुम्ही काहीही करू नका. हा आहे इथे एक तलाव. खूप छान ठिकाण आहे. सगळं बघून झालंय आणि आता खूप भूक लागली आहे एवढं फिरून. तर आम्ही जेवण तर नाही पण थोडंसं काहीतरी म्हणून इथे आमच्यासाठी वडापाव मागवला आहे आणि प्रणवीसाठी चटाका पटाका घेतला आहे.
आम्ही छान दर्शन घेतलं, एकदम प्रसन्न वाटलं आणि वातावरण पण इकडे खूप थंड आहे आणि गर्दी तर अजिबातच नव्हती, त्याच्यामुळे असं व्यवस्थित दर्शन वगैरे झालं. वरती पण एक मंदिर आहे देवीचं, तिकडे पण आम्ही जाऊन आलो. हे सर्व तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.